बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
उम्हम. हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणारं.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
त्यांनी उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे, काय सांगाल?
आज आम्ही अ, Dodamarg तालुक्यातील सर्व शिवसेना पक्षामार्फत उ- उमेदवारी अर्ज दाखल केलेले आहेत. प्रत्येक मतदारसंघात शिवसेना पक्षामार्फत उमेदवारी दाखल केलेली आहे. आमची या ठिकाणी शिवसेना भाजप अ, अशी युती आहे आणि युतीच्या अ, आदेशाप्रमाणे या ठिकाणी निवडणूक लढवली जाणार आहे.
अं, एकूण चित्र या ठिकाणी पाहता आपल्या उमेदवारांनी ज्या मित्र पक्षाच्या जागा आहेत त्याच्यावरती सुद्धा काही जागावरती अर्ज भरले असं कळतं, याबाबत काय म्हणता?
विषय असा आहे की युती झाल्यानंतर थोडीशी कार्यकर्त्यांमध्ये अ, उमेदवारी आपल्याला मिळ मिळत नाही ह्याबद्दल थोडीशी नाराजी आहे. परंतु ज्यांनी ज्यांनी फॉर्म भरलेत त्यांचे वरिष्ठ नेते या ठिकाणी जे दोन तीन दिवस आहेत ते दोन तीन दिवसामध्ये त्यांची समजूत काढून हा जो विषय आहे ते वरिष्ठ नेते मिटवतील.
आणि एक प्रश्न असा होता की मागे काही चर्चा होती की मणेरी मतदारसंघात शिवसेनेला सोडले आहे जिल्हा परिषदसाठी. मणेरीला तुम्ही आता भरणार आहात की फॉर्म आणि तुम्ही साटेली बेळशीला तुमच्या सयाली गवसांनी भरलेला आहे फॉर्म, म्हणजे नक्की शिवसेना कुठून उभी राहणार?
ते समजणार तुम्हाला. ते
पण शिवसेनेसाठी कोणत्या जागा सोडलेल्या आहेत जिल्हा परिषद?
ते पण आता तुम्हाला तीन नंतर समजणार.
पत्रकार परिषद घेणार का?
हां, सांगितलं ना आम्ही तीन नंतर, कालच सांगितलं, तीन नंतर आम्ही प्रेस घेऊन सांगतो ते.